संघाचे नूतन सचिव माननीय आरोटे साहेब यांना मी विनंती करतो की आम्हाला तुम्ही बहुमोल असं या ठिकाणी मार्गदर्शन करा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं वारकरी संप्रदायाचं प्रतीक आणि या पंढरपूर शहरामध्ये आज आपल्या पत्रकार संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी म्हणून मला या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं. त्याचबरोबर या आमच्या पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील, त्याचबरोबर ज्यांनी मागील वेळेस अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं ते नागजी टिळक, त्याचबरोबर विद्यमान अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांना ज्यांच्या आज निवडी या ठिकाणी झाल्या त्या सर्वांना मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने तुमच्या सर्व कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. मी एवढंच या ठिकाणी सांगाल, पदं येतात पदं जातात, मात्र पदाच्या कार्यकाळामध्ये असं काहीतरी काम केलं पाहिजे की आपल्या कामाची प्रशंसा ही एका पंढरपूर शहरापुरते मर्यादित न राहता ही संपूर्ण महाराष्ट्रात गेली पाहिजे. त्याला कारणच असं आहे का पंढरपूर शहरामध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील भाविक भक्तगण या ठिकाणी येत असतात. पंढरपूर देवस्थानमध्ये पत्रकारिता करणाऱ्या पत्रकार तेवढं देखील त्याला मानलं जातं, कारण संपूर्ण वारीचं वार्तांकन करणारे पत्रकारांचं वाचन हे एका शहरापुरतं मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तगण या वार्तांकनाकडे पाहत असतो. मग ते प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सोशल मीडिया असो, यामध्ये आपण सर्व काम करणारे सर्व पत्रकार बांधव. पंढरपूर हे एक असं हिंदुस्थानात नव्हे तर संपूर्ण जगाच्या पाठीवर विठुरायाच्या भक्तिमयामध्ये धावून गेलेले संपूर्ण भाविक भक्तगण पाहत असतात आणि या ठिकाणी आपण पत्रकारिता करत आहात. खरं तर आपला जन्म अशा या भूमीत झाला हे आपलं पुण्य असावं असं मला वाटतं, कारण जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही असं आपल्याला वाटतं. म्हणून पंढरपूरची भूमी ही इतकी पावन आहे का या भूमीच्या दर्शनासाठी अनेक जण व्याकुळ असतात, अनेक जण हजारो किलोमीटर पायी प्रवास करून या ठिकाणी येत असतात आणि म्हणून अशा या पंढरपूरमध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळाली. खरं तर राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना आपण पत्रकारांच्या सुखात नव्हे मात्र दुःखात उभे राहण्याचं काम आपण राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलेलं आहे. या अगोदर देखील आपण अनेक राज्यस्तरीय अधिवेशन घेतले असेल, त्या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र येतो, विचारांची देवाणघेवाण करतो. वेळप्रसंगी एखाद्या पत्रकारावर हल्ला झाला तर आपण सर्व एकत्र येऊन त्याच्यावर कशी मात करता येईल. राज्य सरकारने देखील आता नुकताच माझ्या इथे एक पत्रकारावर हल्ला झाला होता ठाण्यामध्ये, पण त्या अधिकाऱ्याला देखील माहीत नव्हतं, तो उलट म्हणायचा कसा दाखल करायचा, आम्हाला कायदा द्या. त्यावेळेस देखील आपण त्या पत्रकाराच्या त्या पत्रकारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या ज्यांनी कोणी आमच्या पत्रकारावर दादागिरीची भाषा वापरली असेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी लावून धरली आणि अक्षरशः त्या यांच्यावर गुन्हा दाखल झाला. म्हणून मी नेहमी सांगत असतो आपण पत्रकारांना, आपण हवेत न जाता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथं एकरूप राहिलं पाहिजे. ज्याचं कुंकू लावतो त्याचा प्रपंच केला पाहिजे. अनेक जण पत्रकार ह्या संघटनेत, त्या संघटनेत, त्या संघटनेत, सर्व संघटनांचे उद्दिष्ट एकच आहे आणि हे उद्दिष्ट आपल्याला साध्य करत असताना, हे उद्दिष्ट आपल्याला सर्वांना साध्य करत असताना आपण सर्वांनी एक विचाराने, एक दिलाने पुढे गेलं पाहिजे. आणि हा सर्व उपक्रम हा आपण पंढरपूरचा मर्यादित न ठेवता माझा पंढरपूर येथील पत्रकार हा पंढरपूरचाच नसून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं आयडॉल असतो. कारण जर तुम्ही आज माझा पंढरपूरचा पत्रकार जर गडचिरोलीत गेला तर त्या ठिकाणी देखील आपले पत्रकार संघाचे पदाधिकारी आहेत. म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर गोवा, दिल्ली, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल आणि आता मध्य प्रदेशमध्ये देखील आपण राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत आहात. आणि हे सर्व काम करत असताना आपण देखील पत्रकारांचं काहीतरी देणं लागतो. संघटना अनेक आहेत, उद्दिष्ट अनेकांचे अनेक असतील, मात्र आमचं उद्दिष्ट एवढंच आहे का माझ्या ग्रामीण भागातील पत्रकार याला मन मोकळेपणाने काम करता आलं पाहिजे. संघटना ही त्याच्या पाठीशी मातृसंस्था आहे, त्याच्या पाठीशी उभी राहणारी आहे. सुखात नव्हे पण दुःखात त्याच्या पाठीमागे आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, कोरोना काळामध्ये परिस्थिती 240 पत्रकारांचा मृत्यू झाला, त्यावेळेस या राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं की सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील 50 लक्ष रुपयाचं विमा कवच दिलं जाईल. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली नाही. पण आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून या संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे असेल, मी असेल, राज्य संघटक संजयजी भोसले साहेब असेल, आम्ही त्या पत्रकारांच्या कुटुंबियाला मग तो आपला पत्रकार संघाचा सभासद आहे किंवा नाही, तो पत्रकार आहे हे महत्त्वाचं समजून त्या प्रत्येक कुटुंबाला मदत करण्याचं काम आपण केलं. हे सर्व काम करत असताना 365 दिवसापैकी आपण 265 दिवस पत्रकार संघाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवत असतो. म्हणून आपण नेहमी म्हणत असतो, पत्रकारांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन या समाजाचा वेगळा जरी असला तरी राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण तो वेगळा निर्माण करण्याचं काम आपण केलेलं आहे. आपण देखील या पंढरपूरमध्ये असाल तरी म्हणतात आपण किती आहोत किती आहे, गर्दीपेक्षा दर्दी पाहिजे. दर्दी असणारे पत्रकार एकमेकाला खाली खेचण्याचं काम करत असतात, पण दर्दी पत्रकार हा एकमेकाला पुढे जाण्याचं काम करत असतो. म्हणून आज आपण सुखात नव्हे मात्र दुःखात एखाद्या पत्रकारावर जर वेळ आली तर त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. मग तो आपला पत्रकार जर चुकीचं जरी असेल तर त्याची बाजू समजावून घेतली पाहिजे. पण वेळ प्रसंगी अनेक संघटनांचं मी पाहतो, त्यांचा माणूस जर त्यांचा माणूस चुकला असेल तर त्याची बाजू ती लावून धरतात. म्हणून आपण देखील नुसतं पंढरपूर शहरात नाही तर ग्रामीण भागात देखील चांगल्या प्रकारे काम झालं पाहिजे. माझी नेहमी आपल्याला विनंती राहील, पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आपण सहर्ष स्वागत केलं पाहिजे. सहर्ष स्वागताचे फलक असावेत, कारण येणारा वाचक वर्ग असेल, येणारा भाविक भक्तगण असेल, त्याचं स्वागत करण्याचं काम आपल्याला जर नाही तर त्याची पुण्याईने कुठेतरी आपल्याला ती पवित्र होऊ शकते. कारण ह्या वारकरी संप्रदायाची ताकद इतकी मोठी आहे, म्हणून या सृष्टीवरील प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक माणसाला जी दिवसभरातील जेवण दिल्याशिवाय तो स्वस्थ बसत नाही, अशी ही कीर्ती. आणि या ठिकाणी हे देवाचा अवतार तिथं अवतरला, म्हणून तुम्हाला देखील मी शुभेच्छा देतो. तुम्ही देखील चांगल्या वर्तमानपत्रामध्ये काम करत असाल. आज कोणी म्हणत असेल बा हा लोकमतचा आहे, तो सकाळचा आहे, तो मटाचा आहे, मग तो मोठा पत्रकार, असं काहीच नाही. आपल्या लिखाणाला आज सोशल मीडियावर जगाच्या पाठीवर आपलं लिखाण जातं आहे. आज यूट्यूबवर असेल, यूट्यूबवर सुद्धा लोक, स्थानिक लोक यूट्यूब कोणती पत्रकार परिषद असल्यानंतर, कोणते स्थानिक कार्यक्रम असल्यानंतर यूट्यूबला बोलवलं जातं, त्याचे व्ह्यूज पाहिले जातात. म्हणून आपण कोणाला, आपण स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. आपण पत्रकार आहोत हे इतकं महत्त्वाचं आहे की आपण आपल्या लिखाणातून आपल्या लिखाणातून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही याची जर आपण काळजी घेतली, आपण समाजाचे प्रश्न सोडवण्याचे प्रश्न केले तर हा समाज आपल्याला एक दिवस डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. आपण पत्रकारांनी, काही पत्रकारांमध्ये असं असतं की माहितीच्या अधिकारांमध्ये माहिती मिळवणे, त्यामुळे अनेक पत्रकार चांगले आहेत पण अनेकांची बदनामी होत आहे. त्यामुळे माहितीच्या अधिकारातल्या पत्रकारांपेक्षा माझे तुमच्यासारखे स्वच्छ निर्मळ असणारे पत्रकार, यासाठी राज्य पत्रकार संघ नेहमी आपल्या पाठीशी उभा राहील. आपलं राज्यस्तरीय अधिवेशन आपण एप्रिल महिन्यात 14 एप्रिलला आपण कोकणमध्ये घेत आहोत, तरी या भागातील सर्व पत्रकारांनी त्या अधिवेशनाला यावं. अधिवेशन आज हे आता माझ्या याच्यातलं हे 24वं राज्यस्तरीय अधिवेशन आपण त्या ठिकाणी घेतोय. आपण सर्वांनी यावं. ज्यांच्या ज्यांच्या निवडी झाल्या असेल, ज्यांच्या निवडी झाल्या नसेल, पण तरीसुद्धा तुम्ही या संस्थाचे संस्थापक सदस्य आहात हे मानून आपण आपल्या कार्यकाळात चांगले उपक्रम राबवावे. आपण देखील पंढरपूरमध्ये आल्यानंतर आता नव्हे पण त्या काळात देखील वारीच्या दिवशी मी इथे दर आलो होतो आणि इथे येऊन आपण छत्री वाटप कार्यक्रम केला होता.
हां, ठीक आहे.
मी दरवर्षी माझ्याकडे जेवढ्या आहेत तेवढ्या दिंड्या असेल त्यांना साखर वाटप करत असतो, छत्र्या वाटप करत असतो, रेनकोट वाटप करत असतो. मी तुम्हालाही विनंती करेन, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त त्या दिवशी तयारी ठेवा आणि अशा जेवढ्या दिंड्या येतील त्या दिंड्यांना आपण थोडे थोडे थोडं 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 साहित्य आपण देऊ आणि आपल्या येणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर स्वागताचे बोर्ड आपण भाविक भक्तांचे जर लावले तर वावगं ठरणार नाही. कारण आपण शेवटी म्हणतात 10 रुपये सापडले त्याची किंमत नसते, पण दिवसभरात 10 रुपये कमवले ते कष्टाचे असतात. एखादे जर तुम्ही 4 फ्लेक्स लावले तर त्याची कसर कुठेही परमेश्वर तुम्हाला काढून देईल. काही लागले थोडेफार तर मी पण देईन, पण ज्यावेळेस यात्रा असते तो संदेश तो भाविक भक्तगण जरी तुमच्या इथं संदेश वाचला तर माझ्या इथला भाविक भक्त म्हणून असा मानतो आणि तिथं कुठंतरी आपलं स्वागत झालं. माझा त्रास तुम्हाला नेहमी असतो. कोणता असतो? हे पत्रकार आले त्यांना दर्शन द्या, ते पत्रकार आले त्यांना दर्शन द्या, हे पाहुणे आले त्यांना दर्शन द्या. पण त्याच्यात राग मानायचा काहीच हे नाही. त्याचं कारण असं, हे तुम्हाला पुण्य 100% मी सांगतो, हे पुण्य आहे. मी देखील अनेक ठिकाणी शिर्डी असेल, इकडं असेल, अक्कलकोट असेल, सगळ्यांना सांगतो ते करा, ते करा, का जसं मिळेल तसं द्या. शेवटी लाईनला लागल्यानंतर तो मिळालेला त्याचा आनंद वेगळा. पण तुमच्या पत्रकार बांधवांनी आमची सोय केली, आम्हाला दर्शन दिलं. हा जो संदेश आहे तो माऊलीच्या तोंडून ज्यावेळेस निघतो तो एक आशीर्वादच आपल्याला मिळत असतो, हे लक्षात असू द्या. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पंढरपूरमध्ये एक चांगलं तुम्ही छोटंसं संपर्क कार्यालय असू द्या, कोणी जरी आला तर त्याचा एक छोटासा सत्कार तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचं यश मिळेल. मी हेही तुम्हाला सांगतो, जिथं पिकतं तिथं विकत नाही. आपण म्हणाल बा इथे आम्ही सर्व ग्रामीण भागातले आहोत, असं काहीच मानायचं नसतं. ग्रामीण भागातील लोकांनीच खरी क्रांती घडवलेली आहे. आपण खरे ग्रामीण भागातील शिलेदार आहात आणि आपण आपल्या लिखाणातून जरी समस्या सोडवत असलो तरी पत्रकार म्हणून आपण देखील समस्या सोडवला पाहिजे, हीच माझी आपल्याला आग्रह मागणी राहील. यापुढील काळात देखील ज्या ज्या वेळेस आपल्याला काही सहकार्य असेल तरी नक्कीच आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून करू. या विभागाला देखील पुन्हा एकदा मी विभागीय पश्चिम विभागाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे दिलेलं आहे. तुमचे जे जिल्ह्याची मागणी आहे जिल्हा अध्यक्षपदाची, त्या बाबतीतही योग्य निर्णय आपण काढू. आणि पुनश्च एकदा मी पाटील तुम्हाला सांगतो, नुसतं पंढरपूर नव्हे तर आता तुम्ही 5 जिल्ह्यांमध्ये फिरले पाहिजे, 5 जिल्ह्यांमध्ये गेले पाहिजे, 5 जिल्ह्यांमध्ये संघटन वाढवलं पाहिजे. नुसतं पंढरपूर शहरामध्ये थांबून चालत नाही. पद आपलं हे पंढरपूर शहराचं नाही, पंढरपूर शहराला आता अध्यक्ष दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आता 5 जिल्ह्याचे अध्यक्ष आहे याचं लक्षात असू द्या. तुम्ही तुमचे दौरे बाहेर करत चला, एक एक कार्यकर्ता उभं करत चला. शेवटी म्हणतात या सृष्टीवर तुकाराम महाराज असेल, विठुराया असेल, सर्वांनाच नावं ठेवलेले आहेत. त्यामुळे आपण काय मानायचं नसतं, पुढं जायचं असतं. आणि एक दिवस असा असतो का जो नावं ठेवणारा असतो तो त्याचा आपला होतो, कारण आपल्या कार्यातून आपण ते दाखवून द्यायचं आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहील, आपण चांगलं पश्चिम महाराष्ट्र संघटन उभं करावं. तुम्हाला चांगली संधी आहे, ज्या ज्या जिल्ह्यात जाल त्या त्या सर्वांना एकत्र करा, हीच अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना सुयश चिंतितो. तुमच्या हातून पुनश्च एकदा पुढील काळामध्ये चांगले उपक्रम व्हावे हीच अपेक्षा माझी राहील. तुम्ही चांगले कार्यक्रम करा. नाही का जमलं तर वारीच्या दिवशी मीच तुम्हाला एक सांगतो, ज्या दिवशी वारी असेल जो पत्रकार चांगलं वार्तांकन करेल त्या पत्रकाराला काही रक्कम आपण पुरस्कार तुम्ही असे करा, मी त्याची रक्कम देईन तुम्हाला, पुरस्कार तुम्ही करा. पंढरपूरमधून तुम्ही समजा आळंदीच्या यांनी जर चांगलं कव्हरेज केले असेल, असे काही पत्रकार असतील, इथले काही पत्रकार असतील, त्यांना जर तो पुरस्कार त्या वारीच्या दिवशी जर देण्याचं भाग्य आपल्याला मिळालं तर त्या पत्रकाराच्या त्या परिवाराला कोणीतरी वाटेल का आपली कोणतरी काळजी दखल घेतलेली आहे. आणि असं तुम्ही शोधलं पाहिजे का अनेक वर्षांपासून कोणता ज्येष्ठ पत्रकाराने याबाबत लिखाण केलेलं आहे, त्याचा जर तुम्ही जीवनगौरव देऊन सन्मान केला तर त्याच्या आयुष्यासारखा त्या पत्रकाराच्या आयुष्यामध्ये त्याच्या परिवाराला जो आनंद मिळेल, त्याच्या आनंदावर चेहऱ्यावरील आनंद हाच खरा आपल्याला मिळालेला एक नक्कीच त्या कार्यक्रमाचं फलित राहील. म्हणून पंढरपूरमधून दरवारीला जो चांगलं संकलन करेल, जे बाहेरचे कोणी पत्रकार सहयोग करत असेल असे आपण पुरस्कार देऊ आणि एक दिवस चांगला कार्यक्रम ठेवू, काही साहित्य वाटप आपण करत असतो, असा उपक्रम घेऊ, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.